नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असणार आहे, माझा आहे हळदी कुंकू आणि याच्या पहिलेचा व्हिडिओ मी जर घरामध्ये कशी सजावट केली आहे, काय वापरून सजावट केली आहे याचा व्हिडिओ आलेला आहे. तर तो पहिले नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला आहे ना हा व्हिडिओ कळेल. तर आता इथे आहे ना मी तुम्हाला माझी साडी दाखवत होती. तर आहे ना ही माहेश्वरी साडी, याच्यावर पण मी व्हिडिओ केलेला आहे, मी कुठून घेतली आहे ही साडी. सो आता ही साडी मी वेअर केलेली आहे आणि ब्लाऊजचं जर तुम्ही म्हणाल तर खूप जणांना आवडलं हे ब्लाऊज. तर आहे ना आता याच्यावर आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल मी कसं शिवून वगैरे घेतलं आहे ब्लाऊज. तर आता इथे मी तयार झालेली आहे आणि पूर्ण जे घराची जी आहे सजावट केलेली मी ते तुम्हाला पुढे दाखवेलच. तर आता इथे ना मी ताट तयार करून ठेवलेलं होतं, जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं. तर आता इथे ना मी सगळ्यात पहिले वाण घरातल्या कुलदेवतेला द्यायचं असतं. तर आता इथे मी ते वाण देते आहे आणि ह्यावेळेस वाणामध्ये मी आहे ना दरवेळेस मी ना जे पूजेमध्ये साहित्य लागतं ना तर तेच मी देत असते. आणि जर मला भेटलं नाही तर मग इतर गोष्टी देत असते मी. पण तर ह्यावेळेस मी ना अगरबत्तीचं स्टँड देते पितळाचं म्हणजे, तर ते खूप छान असं मला भेटलं. तर मग ह्यावेळेस आहे ना मी ते वाण म्हणून देते आहे. तर आता इथं आहे ना सगळ्यात पहिले देवीला वाण देऊन झाले, तुळशीला पण आहे ना आपल्याला हळदी कुंकू वगैरे लावून आहे ना आज पूजा करायची होती, तर ते काही सगळं झाले. आणि आता घराची मध्ये जी सजावट केलेली आहे ती तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. सुरुवातीला वेलकमपासून म्हणजे आपल्या दारापासून आहे ना मी काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण मी हे कसं काय तयार केलेलं आहे हे सगळं काही आहे ना शेअर केलेलं आहे, तर तोही व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि ही पण सजावट कशी वाटली हेही मला सांगा. आणि याच्यापुढे मग बायका तर येतीलच आणि बायका गेम कशा खेळणार आहे हेही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. काय गेम ठेवला आहे मी हेही दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता, कारण की खूप म्हणजे खूप मज्जा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
मी चालले आता. मी आता जरा जरा लेटणार आहे जाऊन सोप्यावर.
बसा निवांत थोडा वेळ.
नाही, आंबील करायचं असतं, म्हणून असतं ना.
का काय आज?
ते असतं ना, नाही का, त्याला काय म्हणतात, तुकाराम बीज.
तांदूळ बीज.
अरे हो, तुम्ही करता का आंबील?
ते करायचं.
कशी करता तुम्ही? बाजरीची याची का?
गावाला ज्वारीची करतात, आम्ही तांदळाची करतो.
हा. तर चला आता इथे ना बायका आलेल्या आहे आणि गेम कसा खेळायचा आहे तो थोडक्यात सांगते मी तुम्हाला. तर आता इथे डाईस आहे आणि डाईसवर आहे ना जो नंबर येईल, तर आता इथे आहे ना कार्डबोर्ड घेतलेला आहे मी आणि त्याच्यावर आहे ना एक 6पर्यंत आहे ना नंबर लिहिलेले आहे आणि त्या नंबरवर आहे ना आपले सगळे ज्वेलरी ठेवलेले आहे. आणि डाईस आहे ना टाकल्यानंतर त्याच्यावर जो नंबर येईल तर ती ज्वेलरी आपण आहे ना घालायची आहे. आणि जर डबल नंबर पडला तर मग ते परत आहे ना जी वस्तू आपण घातलेली आहे ती काढून ठेवायची आहे. असं अर्धा किंवा 1 मिनिटामध्ये हे करायचं आहे. तर हा गेम आहे आणि दुसरा गेम पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतेच.
एक मिनिटामध्ये का?
अडकवायचं.
हां, आता तुम्ही ट्रायल करता का दरवेळेस सारखं? हा चला, झालं टायमिंग
हा, स्टार्ट.
बाई, एक.
चालू. काय नंबर आलाय? हां,
किती? चार.
4 नंबर.
आता नथ नात अहो, नाही लागणार.
नथ नथ घाला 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 नथ.
प्रेसची आहो.
प्रेची आहे, प्रेची आहे. काही खरं नाही. काय नंबर आलाय?
चार.
हां,
काढून ठेव.
परत काढून ठेवून द्यायचे.
परत काढून ठेवा.
दोन.
गाडा
बांगड्या हातात जाणार का?
घाला घाला घाला, जातील, मोठ्या आहेत. अजून मोठी साईज ठेवू आपण.
पाच.
अंगठी.
अंगठी
तीन.
तीन.
लावा दोन्ही पण तिला.
लावाय करे.
चार.
चार.
बाई ग.
काय
बाई अवघड.
काय दोन दोन काढून, बांगड्या काढून ठेवा.
दोन. बांगड्या बांगड्या. झाला.
झालं. आता काय आहे तुमच्याकडे फक्त 3 गोष्टी, 4 गोष्टी.
चार. चार आहे, चार गोष्टी आहे.
हा
दोन, तीन, चार.
तीन, चार.
4. हा, आता तुमच्याकडे 5 तरी गोष्टी पाहिजे एका मिनिटामध्ये, हा तर विनर.
चार पॉइंट आहे.
खोलायला
बापरे, काय खरं नाही.
नाही असे.
करू.
हा, 1 मिनिट चालू कर.
हा, केला.
एक.
सहा. नाही.
टिकली टिकली टिकली.
पाच. तीन.
तर आता हा गेम आहे ना मी दोघी दोघींमध्ये खेळणार आहे आणि दोघींमध्ये जो विनर होईल तर त्याला आहे ना मी एक छोटंसं गिफ्ट देणार आहे. तर दरवर्षी ना मी ह्या पद्धतीनेच आहे ना गेम आहे ना बायकांना खेळवत असते आणि छोटंसं का होईना गिफ्ट देत असते. म्हणजे तेवढीच आपली मज्जा, म्हणजे आपण ज्या फक्त जस्ट फक्त हळदी कुंकू नाही तर थोडंसं फन, मस्ती, मज्जा. तर हे ना दरवेळेस आहे ना मी हळदी कुंकाच्या दिवशी करत असते. कशी वाटली माझी आयडिया तर हेही सांगा. आणि मागचे पण काही हळदी कुंकाचे व्हिडिओ आहे तेही खूप छान झालेले आहे, तेही जाऊन नक्की बघा.
झाला.
आता किती आहे अंगावर?
1 2 3 4 4.
चारच आहे.
चारच आहे. ह्या ज्या बांगड्या आहेत ना आता हे टाकायचं. किती 5 आले ना तर हे 5 बांगड्या घ्यायच्या आणि या याच्यामध्ये टाकायच्या अर्ध्या मिनिटामध्ये.
त्यांनी घ्यायच्या. अर्धा मिनिट
मग एक मिनिट घेता का?
नाही, अर्धा
अर्धा मिनिट. आणि परत तो नंबर आला ना की परत त्या काढायच्या आणि खाली ठेवायच्या.
काढायच्या.
करू स्टार्ट? हा.
4. बाई गो, याला जायचं अर्धा मिनिट.
6 नंबर.
1 2 3 4 5. किती आहेत त्या? 6. 1 2 3 4 5 6.
किती? 3.
6.
6. तुम्हाला यांच्यापेक्षा जास्त पाडायचं.
झाले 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 झालं झालं.
झालं.
बाई. केलं? लहानपणी ते नाही का चैलस साठ काचा कवड्या
नाही बाबा. 3. आपण काकूंचे किती होते मोजलेच नाही आपण.
अरे
झालं.
5 3 3 आणि 1 4 होते ना वाटतं.
म्हणजे तुम्ही जास्तच असणार, विनरच असणार.
6 जास्त पडले ना.
हा.
डबल 6.
ते किती आहे? 3 4 5 6 7 8 9 10 11 12. म्हणजे तुम्हीच विनर. काकूंना गिफ्ट आणा.
ती साडी छान आहे, साऊथची आहे ना ती, साऊथ पॅटर्न.
मामीची.
साडी मामीची.
टिश्यू लिनन.
990 ला आहे.
नाही, 2000ची.
सेम तोच.
तुळशी बागेत आहे ना, इतके छान हे आलेले ग, देवाचे ताट आलेले देवाजवळ ठेवायला.
दिलेत ना ताटं.
नाही नाही, देवाजवळ ग आपण ठेवायसाठी एवढंच ताट आहे पितळी.
हा, केलं स्टार्ट. चला, पाच करा पटकनी पटकनी. अंगठी घाला ना, अंगठी घाला.
अरे वा, पहिले सोनं घेतलं.
दोन दोन वर काय बांगड्या घाला.
पडलं.
काय?
बांगड्या काढायच्या.
काढा आता पटकनी त्या बांगड्या.
किती राऊंड आहे?
एका मिनिटामध्ये जेवढं होईल तेवढं.
एक ते डोक्याला लावा.
एक एक. हा, डोक्याला लावा लावा, दिसलं पाहिजे.
चार.
चार. नथ घाला.
अरे बापरे, सगळे भेटले, चला बरं झालं.
दोन बांगड्या परत घाला. पाच. पाच वर्ष होतं.
पाच. पाच जे आहे ते काढा काढा, पाच वर जे आहे ते.
काय होतं?
अंगठी होती, अंगठी.
अंगठी होती. असू असू द्या आता, चला.
पाच परत घाला.
पाच.
झालं.
झाला. हा, तर मग आता किती अंगावर बांगड्या नथ?
चार.
चार आहेत. तुमच्याकडे पाच तरी पाहिजे म्हणजे तुम्ही विनर.
कशा कशा होतं.
ठेवा कसं पण, काही काही कसं पण ठेवा, काही नाही.
हा.
दोन.
तीन.
तीन.
पिन.
लावा लावा.
ग्लास फुकायचंच बरोबर. तीन काढून द्या
तीन. आणि टाय जर झालं ना तर दुसरा पण गेम आहे हा.
असे किती गेम ठेवले?
दोन दोनच ठेवलेत फक्त.
सहा. टिकली लावाय.
हम्म.
तीन.
तीन.
परत क्लिप.
क्लिप लाव.
मग त्यांची इच्छा नव्हती म्हणून त्यांना क्लिप नाही घेतली, त्यांना आवडलं ते.
बाकीचं आवडलं सगळं. क्लिप काढ.
मला वाटतंय विनर तुम्हीच होताय.
झाला टाइम.
झाला झाला, विनर तुम्हीच आहे. काकू नाना गिफ्ट.
ते
<laughs> हा, अर्धा मिनिटाचा ना?
एक मिनिट म्हणलं खूप होतो.
आता तुम्हाला अर्धा मिनिट ठेवूया.
अर्धा मिनिटाचं
हा. हा हा.
म्हणजे आमच्यावर ट्रायल होत. म्हणजे आम्ही दोघींनी सुरुवात केली ना.
दोन दोन.
हम्म.
सूप घरी बनवलं तुम्ही?
हो.
छान केलंय ना ड्रॉइंग.
चला, आता तुम्ही दोघी.
हा.
स्टार्ट कर.
हो, सॉरी, हा, लागलं का?
हा, तुम्ही खेळा चाल.
खेळा खेळा खेळा. अर्धाच मिनिटं करू रुचिका, म्हणजे पटकन.
पटकन होईल. थांबत नाही लवकर.
तीन.
तीन तीन.
तीन झाला.
असं ते घालून काढूपर्यंत.
पुढे पुढे करा, म्हणजे पटकन येईल.
दिसायला पण दिसायला. आधीच क्लिप आहे की त्यांच्या ह्याच्यावर लावलेलं.
सहा.
सहा.
हम्म.
आता बसायची का ती?
बसेल बसेल, म्हणून
असं
ह्याच्या खाली
छोट्या आणल्या आहेत अशा.
खाली लाव, दुसरी आहे ना वरती लावली. मग ठीक.
हळदी कुंकू झालं बघा. सहा झालं. चार.
खाली लावली असते.
चार.
चार.
नथ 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 घाला. इकडे घाला, या साईडला घाला. दोन बांगड्या.
दोन बांगड्या.
बांगड्या बरं मोठ्या.
चार.
चार. काय नथ काढा.
परत काढा.
झाला टाइम.
हा.
हा, आता काय आहे तुमच्या याच्यावर? बांगड्या.
क्लिप क्लिप
एकच गोष्ट आहे.
दोन दोन आहेत बांगड्या,
एकच दोन.
दोन दोन दोन.
दोन आहेत.
टिकली आहे ना? हा. टिकली काय?
टिकली.
टिकली आहे.
तीन गोष्टी आहे. तुम्हाला चार तरी पाहिजे ना?
बांगड्या राहिल्या.
हो हो, करा.
ती तीन. बापरे, क्लिप दोन आहेत का?
दोन आहे, दोन आहे.
हा.
दोन आहेत.
आम्हाला दिसत नाही, सांगायचं.
सांगा या जवळ
हो हो, सांगतो सांगतो.
आणि चिटिंग पण करायचं नाही.
चार.
चार.
ना. बापरे, कधी न
जाईल जाईल जाईल.
या वर्षी नाही गेले, पुढच्या वर्षी.
करा.
पाच.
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 टिकली.
नाही नाही, अंगठी अंगठी आहे, अंगठी आहे.
बरोबर.
सहा.
सहा.
सहा टिकली.
हम्म.
ती पाच काढून ठेवायचे का?
पाच.
ए बेटा, अर्धा मिनिट झालं का?
एक.
हा, झाला झाला.
झाला टाइम.
ही ठेवायची का?
भरपूर आहे. काकू जिंकल्यात, काकूंना घेत जिंकल्या जिंक.
एक, दोन, तीन. हा, चार आहेत ना?
चार झालं का?
बांगड्या पण आहेत हातात.
हा, मग चार झालं का?
हा, टिकली पण आहे, बांगडी पण आहे.
पण टाय झालं का? हा, मग
नाही नाही, तीन
नाही नाही, तीन.
तीनच होतं का?
होते, तीन होते.
अच्छा, मग बरोबर विनर आहे मग. तुम्हाला वहिनी. हा, खेळा. किती आहे दिसतोय का?
एक एक हा हा.
एक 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 आहे. तीन.
टिकली मला काढायची नाही, काढली.
राहू दे पण छान. नाही, साडी साडी ना येलोवर.
लागली का? टिकली सहा.
6 टिकली. 5.
मस्त आहे.
झाला का अर्धा मिनिट? पटपटकनी झाला. किती आता?
टिकली 1 2 3.
एक, दोन, तीन. तीन आहे, तीन.
3 आहेत.
चार आहेत ना, ही मोठी.
तुम्हाला आता 4 तरी पाहिजे ना?
चार आहे त्यांच्या, चार आहे.
चार आहे, चार.
4 आहेत ना? 5 5 पाहिजे. चला.
किती कॉम्पिटिशन.
एक तर दिसत.
2 वर काय बांगड्या घाला.
हा का?
परत दोन.
दोन हा.
2 आहेत, परत काढून ठेवा.
मी पण बहुतेक
हा.
6 टिकली लावा.
हे?
हम्म?
हो, मी केराटिन केलेलं आहे ना. हा.
लावा लवकर.
नाही,
अरे बापरे बाप.
मला काल होत्या, परवा होत्या.
हा.
दोन आहे.
दोन.
2. हा.
ते एक वर्ष राहतं.
परमनंट केलं
नाही नाही, आपण जसं काळजी घेऊ तशी
झालं.
झालं.
पाच.
किती? 5 झालं.
क्लिप.
किती आहे?
2-3 वर्ष
2च का?
दोन.
त्याच्यात
काकू विनर आहे, काकू विनर आहेत.
माझ्या बहिणीने
सर्वांना देणार ना?
मला वाटलं हा गेम
2 बांगड्या.
या माझ्या इथे या.
नाही सोडून अरे पाडशील ते काहीतरी पाडशील.
थांब थांब, एक थांब, या इकडं. मग मला खेळायचं, मग मला खेळायचंय.
नाही नाही बस इथे, इथं तरी बस.
या बसा.
इथं इथं बस.
मी उठू इथे थोड्या वेळ,
इथे
3 3 3.
थोड्या वेळ उठू.
हे ठेव ना साईडला. हे हे दादाचं आहे ना साईडला. दोन.
दोन.
परत परत काढा.
अंगठी काढून ठेवता.
बरं सोपं येत.
सहा टिकले.
ह्या गेम मध्ये सगळ्यांना टिकली आली.
चांगला आलेलं पण पाच.
क्लिप.
एक.
1.
काय होतं?
काय होत?
काय सांगता बांगड्या.
टाइम झाला, टाइम झाला.
झाला झाला. किती आहे अंगावर?
एक, दोन,
एक, दोन, तीन.
2 4.
तीन, चार.
चार आहे.
शीतल 5 तरी पाहिजे. हा हा.
पाहिजे दादा तुला.
अवघड आहे मग.
या इकडे.
पाच.
5.
हा.
चार. नथ.
नट नट.
तो कसं बघतोय? काय करते?
दोन.
2.
अंगठी.
म्हणजे तीन तर आहेत, पण पटपट वेगळे काढ.
दोन अंगठी परत काढून
2.
अरे परत काढ.
ठेवल्या.
6.
टिकली.
6. टिकली. लवकर लाव.
सगळ्यांना टिकली आली बरं का.
झालं, एकच मिनिट राहिला हा, एक सेकंड म्हणजे
एक सेकंद. हा, हे बरोबर.
झालं.
झालं.
हा.
जिंकली जिंकली.
1, 2, 3, 4.
हा, काय झाला का?
दोघी टाय झालं हा.
दुसरा, हा दुसरा गेम खेळा.
थांबा.
चालू केलं का?
हो.
एक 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 एक.
3
नाही नाही नाही,
तीन आहे का?
3.
जेवढा आले
हा, तीन आहेत.
जेवढे नंबर तेवढे.
हा.
जेवढा आला तेवढा.
दोन.
एकच.
एकच आहे का?
अच्छा, हा. 6.
सहा.
हात नाही लावायचा दुसरा.
हा.
6 आहेत ना? अरे यार.
हा
वेळ जाणार ना.
बघा वेळ.
झाला.
पहिले तीन. हा हा.
नाही, ते जास्त आहेत ना.
चाल.
पहिल्या तीन टाकल्या होत्या.
8 आहेत का? 7 आहेत.
झाला किती? मोजा मोजा.
थांब, मी
7 आहे, पण एक एक्स्ट्रा
हा मोज.
मोजते, तू कर.
आली.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
म्हणजे इथे एक एक्स्ट्रा आली होती ना.
हा, मग 13.
हा.
13. हा बघ, तुला 14 तरी टाकायच्या.
<laughs> किती?
5 आहेत, 5.
हे करू का?
पेन हा ते करा ना.
हा.
बघा अर्धा मिनटं.
16.
पटकनी एक सेकंड.
झालं, जिंकले.
जिंकले. कोण शीतल ना?
हा.
हा.
असे वेगवेगळे आणलेत मी.
नाही नाही, तेच बरं झालं नाही. रांगोळीच आहे ना.
हे रांगोळी भरायची आणि असं ठेवायची आणि जेव्हा पाहिजे तेव्हा परत ती काढून पण शकतो.
हा, भरायची. हा, मस्त गेम छान आहेत पण मस्त.
तर चला मंडळी, कसा वाटला गेम बायकांचा? खूप मस्त मज्जा गेली आहे बायकांनी. पण थांबा, हा पार्ट 1 आहे, पार्ट सेकंड पण येणार आहे. कारण की ना खूप मोठा व्हिडिओ झाला असतात. ऑलरेडी हा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे आणि याच्या पुढची पण मज्जा मस्ती गंमत जम्मत ही बघायची असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर येणार आहे, तोही नक्की बघा. तर आता इथे बायकांना मी ना हळदी कुंकू देते, म्हणजे गेम वगैरे खेळून झालं आणि त्याच्यानंतर आहे ना मग वाण देते आहे मी. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, गेम कसे वाटले, घरामधलं सजावट कशी वाटली हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि दोन्ही गेम पण कसे वाटले, बायकांनी पण खूप मज्जा केली, हेही कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि येणारा जो अजून दुसरा म्हणजे पार्ट आहे ह्या व्हिडिओचा तोही नक्की बघा. आणि तर चला मग व्हिडिओ हा मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.